राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था जी आहे, ज्याला शॅक म्हणतो, ही शासकीय संस्था आता कार्यरत आहे अध्यक्ष महोदय. याच्यातून खरं तर अनेक आपण UPSC सारख्या केंद्रीय संस्थांमध्ये निवडण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी दरवर्षी घडतात. खूप आता प्रशासकीय सेवेमधील खूप अधिकारी या संस्थेच्या माध्यमातून तयार झाले अध्यक्ष महोदय. प्रशासकीय अधिकारी तयार होण्यासाठी जी महत्वाची संस्था आहे त्या संस्थेमध्ये आता मला अध्यक्ष महोदय की या सार्वजनिक बांधकाम विभागाने एक पत्राद्वारे मुंबई शासकीय कार्यालयासाठी जागा अपुरी पडत आहे म्हणून ही असल्याने काही शासकीय कार्यालये खाजगी जागेत भाड्याने कार्यरत असल्याने शासनाच्या तिजोरीवर नाहक भार पडत आहे म्हणून या इमारतीच्या जागेवरील अस्तित्व इमारत पाडून त्या जागी नवीन वाढीव FSI नुसार खाजगीकरण पुनर्वसन करण्याचा पुनर्विकास करण्याबाबतचा प्रस्ताव टाकला अध्यक्ष.
यांना निरोप दिलेला नाही, येऊ दे ना, आता तो चालू करताय मला. बघा लवकर.
मला एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की संस्था सुरू असली पाहिजे.
5 मिनिट.
तुम्हाला काय करायचं करा, पर्यायी व्यवस्था करा. ही अनेक वर्षापासूनची इमारत मोठी साक्षीदार आहे महाराष्ट्रातल्या प्रशासकीय सेवा घडवणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी, लोकांसाठी. म्हणून हिचं या संदर्भात आपण लक्ष घालावं आणि ही संस्था कोणत्या हालतीत मोडकळीस येऊ नये, बंद पडू नये आणि पर्यायी व्यवस्था झाल्याशिवाय आपण या ठिकाणी पुनर्विकास करू नये अशी शासनाला विनंती अध्यक्ष.
नाही घेतलाय, मला बोलले मी तयारी केली आहे.